सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Balshastri जांभेकरांपासून सुरू झालेला पत्रकारितेचा प्रवास आजही तेवढ्याच ताकदीने आजची पत्रकारितेतील पिढी चालवत आहे. शासनाने मराठी वृत्तपत्र प्रत्येक शाळेत वाचनासाठी उपलब्ध करून त्याचे वाचन करून घ्यावे, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रिया सुरते यांनी देवळाली कॅम्प येथे आयोजित nashik Marathi पत्रकार संघाच्या कार्यक्रमाप्रसंगी केले. देवळाली कॅम्प येथील डॉक्टर सुभाष गुजर हायस्कूलमध्ये आयोजित nashik Marathi पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनाच्या निमित्ताने आयोजित कार्यगौरव पुरस्कार सोहळ्याप्रसंगी अभिनेत्री स्वाती काळे, अभिनेता स्वानंद बर्वे, अशोक फलदेसाई या कलाकारांसह देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे, शंकर एज्युकेशन सोसायटीचे सचिव रतन चावला, ज्येष्ठ पत्रकार संपत थेटे, भगूरचे नगरसेवक दीपक बलकवडे, सामाजिक कार्यकर्ते सागर जाधव, कामगार नेते विष्णुपंत गायके, पत्रकार संघाचे संस्थापक मोतीराम पिंगळे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी विविध दैनिकांचे पत्रकार, वृत्तपत्र विक्रेते, सामाजिक कार्यकर्ते, क्रीडा, आध्यात्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील विविध 43 सन्मानार्थींना सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात आलंय. यावेळी रतन चावला यांनी पत्रकारांनी विश्वासार्हता कायम ठेवण्याचे काम करण्याचे आवाहन केलंय. सचिन ठाकरे यांनी प्रतिकूल परिस्थितीत पत्रकारिता करणारे निर्भीड पत्रकार यांचे स्थान समाजात आदरयुक्त असल्याचे सांगितलंय. अभिनेत्री स्वाती काळे यांनी जीवनमान बदलत आहे, परंतु मराठी पत्रकारिता कायमची जिवंत आहे याचा रास्त अभियान असल्याचं सांगितलंय. अशोक फलदेसाई यांनीही पत्रकारिता बातमी पुरविणे एवढ्यापर्यंत मर्यादित नसून लोकांच्या जीवनात बदल घडवण्यासाठी तिचा वापर करणे हे असल्याचं सांगितलंय. प्रास्ताविक करताना पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील पवार यांनी गेली 28 वर्ष सतत कार्यरत असणाऱ्या nashik Marathi पत्रकार संघाने आजपर्यंत केलेल्या उपक्रमांचा आढावा घेतलाय. आभार कार्याध्यक्ष अरुण बिडवे यांनी मानले, तर सूत्रसंचलन रवींद्र मालुंजकर यांनी केलंय. स्वागत व सत्कार पत्रकार संघाचे पदाधिकारी अध्यक्ष सुनील पवार, माजी अध्यक्ष सुधाकर गोडसे, नरेंद्र पाटील, अरुण बिडवे, अरुण तुपे, दीपक कणसे, प्रवीण आडके, वसंत कहांडळ, सुभाष कांडेकर, संजय निकम, संतोष भावसार, नंदकुमार शेळके, उमेश देशमुख, संदीप नवसे, भास्कर सोनवणे, गणपत पाटील, बाळू शिंदे, रवींद्र पाटील आदींनी केलंय. प्रारंभी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन पाहुण्यांच्या हस्ते, तर कलावंत राजरत्न पाटोळे व मदन केदारे यांनी इतनी शक्ती हमें देना दाता व गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत पियानो वाजून स्वागत केलंय. पुरस्कार्थींमध्ये दैनिक सकाळ रावसाहेब ओगले, दैनिक देशदूत भारत पगारे, दैनिक गावकरी मुकुंद बाविस्कर, उपसंपादक दैनिक लोकमत गणपत पाटील, दैनिक भ्रमर सुधीर कुलकर्णी, दैनिक पुढारी पवन बोरस्ते, दैनिक दिव्य मराठी विशाल महाले, दैनिक महाराष्ट्र टाइम्स संपतराव थेटे, दैनिक आपलं महासागर सुशांत किरवे, दैनिक नवराष्ट्र विश्वजित शहाणे, दैनिक पुण्यनगरी नरेंद्र देसले, दैनिक भास्कर सतीश निकुंभ, दैनिक बाळकडू रवींद्र पाटील, उत्तर महाराष्ट्र न्यूज सचिन आव्हाड, Jagar Jansthan तेजस हिरण, सुखदेव जाधव वृत्तपत्र विक्रेते देवळाली कॅम्प, तुषार भोर वृत्तपत्र विक्रेते मातोरी, शंकरराव पिंगळे उद्योजक मखमलाबाद, श्रीमती गंगूबाई आनंद गोडसे धाडसी महिला मांड सांगवी, हरिभक्तपरायण राहुल महाराज गायकवाड लहवीत, रमेश पुंजाजी वाघमारे nashik रोड, nashik कवी परिवार, सागर वसंत बोडके पाथर्डी फाटा, वैष्णवी लक्ष्मण कंक गडकिल्ले संशोधन ओढा, रघुनाथ ढिकले सामाजिक कार्यकर्ते, सिद्धी पिंपरी, मयुरेश आढाव युवा चित्रकार nashik रोड, मदन केदारे शाहीर nashik रोड, नितीन कारभारी जाधव शिक्षण अधिकारी, संजोत गायधनी फ्लाइंग ऑफिसर पळसे, दीपाली हर्षल दाभणे प्राध्यापिका क्रांतीलाल सोनवणे सर आदर्श शिक्षक, गजानन महाजन भजनी मंडळ विजयनगर भगूर, श्री प्रसाद विनायक आढाव उद्योजक nashik रोड, श्री ज्ञानेश्वर काशीनाथ माळोते सामाजिक कार्यकर्ते मानूर नांदूर, जय झुलेलाल नागरी पतसंस्था nashik रोड, श्री सर्वेश झोटे उत्कृष्ट खेळाडू देवळाली कॅम्प, श्री तनिष्क कनोजिया उत्कृष्ट खेळाडू देवळाली कॅम्प, रेहान खान उत्कृष्ट खेळाडू देवळाली कॅम्प, समीक्षा अष्टेकर उत्कृष्ट खेळाडू देवळाली कॅम्प, बाळासाहेब निवृत्ती तुंगार उद्योजक शिंदे, निर्मल करिअर अकॅडमी शिंदे, उज्ज्वल शेतकरी बचत गट पळसे बबनराव कारभारी मानकर, चाडेगाव शेतकरी आदींचा सन्मान करण्यात आला. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. nashik महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26. चला तर मग मतदान करूया. nashik महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.